नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, कांद्याचे आणि लसणाचे टलफर आपण फेकून देतो, याचा काहीच उपयोग नाही म्हणून हे फेकून देतो. तर असं करू नका, याचा खूप मोठा असा उपयोग होतो आपल्याला. तर ते काय होतं पुढं सांगतेच मी तुम्हाला. तर ते ना छान असे भाजून घ्यायचे, काळे होईपर्यंत भाजायचे. आणि या भाजण्यासाठी ना मी लोखंडी कढईचा उपयोग केला आहे. तर काय उपयोग होतो ते सांगते मी तुम्हाला. तर आपण आपले केस काळे करण्यासाठी बाहेर बाहेरून केमिकलयुक्त मेहंदी वापरतो किंवा डाय वापरतो, तर ते आपल्या डोळ्यांसाठी, आपल्या केसांसाठी हानिकारक असतं. तर तुम्ही ना हा प्रयोग नक्की करून पका बघा, तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट हा भेटणार आहे. आणि आपल्याला ना बाहेरून काहीच आणायची गरज नाही आहे, आपल्या घरामध्येच वस्तू अवेलेबल असतात. आणि हा कांदा आहे ना, आपल्याला लाल कांदा घ्यायचा आहे, म्हणजे लाल कांद्याचे टलफरं घ्यायचे आहे, उन्हाळ कांद्याचे घ्यायचे नाही आहे. तर छान असे काळे होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे हे टलफरं. आणि भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, इतक्यात भाजून होतात. फक्त भांडं तापेपर्यंतच आपल्याला वेळ लागतो, त्यानंतर टलफरं भाजायला काहीच वेळ लागत नाही. तर बघा, छान असे टलफरं भाजून गेले. तर आता मी एका ताटामध्ये काढून घेते, थंड झाले. त्यानंतर खलबत्त्यामध्ये ना हे कुटून घेते. मिक्सरमधून काढले ना तरी पण चालतात, पण मी खलबत्त्यात कुटून घेते. बारीक कुटायचे हे. आणि त्यानंतर आहे ना, हे बघा अशी पावडर होती त्याची. त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायची. थोडेफार कण असं शिल्लक राहतात त्याचे, काही हरकत नाही, काही होत नाही त्याने. तर चाळणीने चाळून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला हे तेलामध्ये, खोबऱ्याच्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. किंवा तुम्ही मोहरीचं तेल जरी घेतलं ना तरी पण चालते, कारण मोहरीचं तेल पण केसांसाठी उपयोगी आहे. तर सर्व चाळणीने ना मी ही टलफरं चाळून घेते. तर माझ्याकडं खोबरेच तेल आहे ना, पण ते थिजलेलं आहे, मी आधी पाहिलंच नव्हतं, तर थिजलेलंच टाकते. त्यानंतर वाटी ना थोडी उन्हामध्ये ठेवल, म्हणजे पगळून जाईल ते. तर आपले जे टलफराची पावडर आहे ना तेवढे भिजेपर्यंत आपल्याला खोबरेच तेल किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे, किंवा दोन्ही एकत्र टाकले ना तरी पण चालतात. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर केसांना लावायचे आहे. तर केसांना आहे ना हे रात्री लावायचं आणि सकाळी ना केस धुवून टाकायचे, किंवा सकाळी लावलं आणि संध्याकाळी केस धुतलं ना तरी पण चालेल. त्यानंतर आहे ना महिन्यातून म्हणजे दोन महिने करायचं आणि हप्त्यातून दोन वेळेस लावायचं. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.